नमस्कार, सौज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. इथे मी एक वाटी मूग हे रात्री पाण्यात भिजत टाकलेले होते आणि सकाळी पाण्यातून ते मूग काढले आणि एका कपड्यामध्ये बांधले. तर संध्याकाळी त्याला छान असे मोड आलेले आहे. तर आपण आज मुगाची उसळ बनवणार आहोत. तर सर्वात आधी आपण मसाला वाटून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी खोबरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं हे तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाकूया. तर मी ते सुरुवातीला कोरडंच वाटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी इथे 2 कांदे हे भाजून घेतलेले आहे, ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण वाटून घेऊया. आता ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकरमध्ये इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकले. जिरे तडतडल्यावर त्याच्यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचे वाटण टाकून घेऊया आणि आपल्याला हे वाटण 2 मिनिटांसाठी तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे. तर तेलामध्ये परतवल्यामुळे त्याचा कच्चेपणा हा निघून जातो आणि भाजीला छान अशी चव येते. तर 2 मिनटं आपण हे परतवून घेऊया. इथे मी टोमॅटो प्युरी टाकलेली आहे. तर ही प्युरी 2 टोमॅटोची बनवलेली आहे आणि आता हे देखील आपल्याला छान असं तेलामध्ये 1 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. छोटा 1 चमचा काश्मिरी लाल मसाला टाकलेला आहे आणि छोटा 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकलेले आहे, अर्धा चमचा धना पावडर टाकलेले आहे आणि याच्यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. जर तुम्हाला झणझणीत आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धा चमचा लाल मसाला टाकला तरीही चालेल किंवा कांदा लसूण मसाल्याऐवजी आपला घरगुती काळा मसाला टाकला तरीही चालेल. आता आपण हे छान असं पुन्हा 1 मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घेऊया, म्हणजे मसाल्यातला देखील कच्चेपणा निघून जातो आणि मसाला हा खाताना कच्चा लागत नाही. तर आपल्याला हे छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे आणि आपण याच्यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर आता 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. मसाला अगदी व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. तर याच्यात तुम्ही टोमॅटो प्युरीच्या ऐवजी टोमॅटो कापून टाकला तरीही चालेल. आणि आता आपण इथे मोड आलेले मूग टाकून घेऊया. तर हे मूग मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि आता हे आपण याच्यामध्ये परतवून घ्यायचे आहे.
तर छान असं 2 मिनिटांसाठी आपल्याला हे मूग मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता आपल्याला याच्यावर पुन्हा 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. आता 2 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. खूप छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि आपला मसाला देखील एकदम असा व्यवस्थित परतला गेलेला आहे आणि मूग देखील असे आपले छान असे वाफवले गेलेले आहे आणि ते खाताना देखील कच्चे लागणार नाही. तर इथे मी एक साईडला गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 2.5 ग्लास पाणी गरम केलेलं आहे आणि भाजीमध्ये देखील 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा असेल त्या अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. तर गरम पाण्याने भाजीला छान अशी तरी देखील आलेली आहे. आता याला उकळी आल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि आपल्याला याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकर थंड झाल्यानंतर वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतरच आपल्याला कुकरचं झाकण खोलायचं आहे. आता याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि एकदा ती कोथिंबीर छान अशी भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान अशी तरी आलेली आहे. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.